माझे आराध्य गुरु परमपूज्य श्री समर्थ गुरु गणपतराव महाराजांच्या चरणी अनंत अनंत श्री साष्टांग नमस्कार करून त्या स्वरूपामध्ये विलीन झालेल्या तत्स्वरूपाशी समरस असणाऱ्या आमच्या शिवलिंग वाकांच्या पवित्र चरणी अनंत अनंत कोटी नमस्कार अर्पण करतो. व इथे जमलेल्या सर्व माझ्या आत्मीय गुरुबंधू बहिणींच्या पवित्र चरणी श्री साष्टांग नमस्कार करून इथले आत्ताचे जे मठाधिपती आहेत महादेवण्णा स्वामी यांच्याही चरणी साष्टांग नमस्कार करून आज माझ्या प्रवचन सेवेला प्रारंभ करतो. या समर्थ रामदास स्वामींनी ज्या नवविधा भक्ती वर्णन केल्या, नऊ भक्ती जे सांगितलेले आहे, त्या नवविधा भक्तीमध्ये सगळ्यात सर्वश्रेष्ठ भक्ती कुठली असेल तर आत्मनिवेदन भक्ती असं समर्थांनी इथं सांगितलं. समर्थ सांगतात, ऐक निवेदनाचे लक्षण देवासी व्हावे आपण करावे तत्व निवरण म्हणजे काही म्हणजे ऐक निवेदना. आत्मनिवेदन म्हणजे काय? सगळ्या भक्ती आम्ही केलेल्यानंतर शेवटची जी भक्ती आत्मनिवेदन म्हणजे आत्मनिवेदनामध्येच त्या देवाशी समरस होऊन राहणं म्हणजे काय? देवाचं देवत्व पण किंवा मनुष्यत्व पण हे तिथं राहत नाही म्हणतात. आता हे जे महात्मे झाले शिवलिंगव्वा, आमचे भाऊसाहेब महाराज, सिद्धरामेश्वर महाराज, हे सगळे कसे होते हो? देवाशी तादात्म्य झालेले होते. ते देवाचं नामस्मरण करता करता एक वेळ ते काय होतं, जसं ते पक्षी असतो बघा, ते काय ह्याच्यामध्ये म्हणतात ते ते त्या आळीच्या संगतीमध्ये राहून ते जसे ते फुलपाखरू होतं, तशा पद्धतीचं हे संतांच्या संगतीमध्ये किंवा नामाच्या संगतीमध्ये काय होत असेल, नामाचं महत्त्व सांगत असताना संत महात्मे सगळेजण सांगतात की नामामध्ये काय होतं, त्या नामाशी तादात्म्य होतं, नवे नवे ते नामरूप होऊन जातं म्हणतात, त्याच्या ध्येय स्वरूपामध्ये तो राहत नाही म्हणतात. हे जे सत्पुरुष होऊन गेले, आता शिवलिंगाक्का ह्या कशा आहेत, आता नामरूपामध्ये, ज्योतिरूपामध्ये आहेत, वायुरूपामध्ये आहेत. आता ते गेले असं आपण म्हणायचं, ते सगुण रूपाने गेले. लक्षात घ्या, आम्ही काय समजतो, देहाने गेलं म्हणजे मनुष्य गेला, बाळासाहेब कुलकर्णी गेले म्हणजे देहाने गेले, पण सोहम रूपानं ते सदैव असतात. त्या समाधीमध्ये, समाधिस्थामध्ये ते तसेच असतात. लक्षात घ्या, ते कुठेही गेलेले नसतात. फक्त आपलं श्रद्धा आणि निष्ठा त्या ठिकाणी तेवढी पाहिजे, म्हणजे त्या ठिकाणी आपल्याला ते प्रकट होतात. लक्षात घ्या. दुसरं समर्थ सांगतात पुढे, ज्ञान असून अज्ञान, भक्त असून विभक्तपणा, ते हे ऐसे ऐसे म्हणतात. भक्त आणि विभक्त यामध्ये वेगळेपणा नाही म्हणतात. भक्त म्हणजेच जो देवाचा भक्त आहे त्याला विभक्त करायचा प्रयत्न केला तर होत नाही म्हणतात. देव आणि भक्त एकच आहे म्हणतात, त्यामध्ये बदल होत नाही किंवा तोच आहे, देवही तोच आहे, भक्तही तोच आहे म्हणतात. पुढे सांगतात, तस्मात विचार करावा देव तो देव कोण तो ओळखावा, आपला आपण शोध घ्यावा अंतर्यामी. समर्थ सांगतात तस्मात विचार करावा. आम्ही काय करतो, बाह्याकाराचा विचार करतो. लक्षात घ्या, आम्ही 24 तास देहामध्ये असतो, देहाच्या व्यतिरिक्त आमच्या आता इथं बसलो तरी सुद्धा देहरूपानेच बसलेलो आहे, आत्मरूपाने बसतच नाही महाराज. सत्संगाच्या वेळी तरी कमीत कमी सत्संग ज्या वेळा जो भजन चालू आहे, आपण एखादा अभंग चालू आहे, यावेळा देहातीत होऊन राहिलं पाहिजे म्हणतात. देहाच्या पलीकडे जाता आलं पाहिजे किंवा देहाचं विस्मरण करून आपल्याला बसता आलं पाहिजे. म्हणून इथं समर्थ सांगतात, तस्मात विचार करावा देव कोण, देव कोण आहे ते ओळखायला पाहिजे म्हणतात. म्हणून पुढे सांगतात समर्थ, आपला आपण शोध घ्यावा अंतर्यामी. हे देव ओळखायचा असेल तर कुठं शोध घ्यायचा आहे, तर अंतर्यामी शोध घ्यायचा. आम्ही काय करतो, बाह्याकारामध्ये जातो म्हणतात. बाह्याकारामध्ये शोध घेऊन काही नाही म्हणतात, विवंचना आहे. आता तीर्थी धोंडा पाणी देव रोकडा सज्जनी, तुकाराम महाराज म्हणतात. आम्ही तीर्थधाम करतो, करण्याबद्दल आक्षेप नाही आहे महाराज संतांचा. तुकाराम महाराजांनी असं सांगितलेलं आहे, तीर्थी धोंडा पाणी देव रोकडा सज्जनी. देव जो आहे तो संतांच्या जवळ आहे, सत्पुरुषांच्या जवळ आहे, सद्गुरूंच्या जवळ आहे, नामामध्ये आहे. असं सगळं साधू सत्पुरुषांनी तुकाराम महाराजांनी सांगितलं, गुरुदेव रानडे महाराजांनी सांगितलं, ह्या शिवलिंग अक्कांनी पण सुद्धा सांगितलं, देव तुझ्याजवळ आहे, देव जवळी अंतरी, भेटी नाही जन्मावरी, मूर्ती त्रैलोकी संचली, दृष्टी विश्वाची चुकली, भाग्य आले संतजन, झाले देवाचे दर्शन, रामदासी योग झाला, देही देव प्रगटला म्हणतात. तुझ्या जवळच आहे बाबा, फक्त तू त्याचं काय झाले, आमची दृष्टी जी आहे ना बहिर्मुख आहे, लक्षात घ्या. आम्हाला काय जातं, डोळे उघडले की जगत दिसतं, डोळे झाकले की कल्पना यायला लागतात. दुसरं काय आहे म्हणतात, आम्ही ज्यावेळा आता डोळे आता मिटून ध्यानाला बसायला झालं, काय होतं, कल्पना येतात नानाविध प्रकार, दिवसभर केलेले कर्म, कर्मकांड, या सगळ्या गोष्टी डोळ्यासमोर प्रकट व्हायला लागतात आणि ध्यानामध्ये लक्ष लागत नाही म्हणतात. पण म्हणून पुढे सांगतात समर्थ, तत्वे तत्व जेव्हा सरे तेव्हा आपण काही चावरे, आत्मनिवेदन येणे प्रकारे सहजचरे. हे पंचतत्वाचा हा जो गोळा आहे, हा जे शरीर आहे हे पंचतत्वापासून बनवलेलं आहे म्हणतात. ह्या सगळ्याचं विवरण केल्यानंतर एक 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 पार्ट हे केल्यानंतर त्यातनं बाजूला केल्यानंतर तिथं काय राहतं म्हणतात, काहीच राहत नाही म्हणतात. आम्ही प्रत्येक गोष्ट आम्ही प्रत्येक अहंकारयुक्त वर्तन आम्ही करत असतो, दिवसभर अहंकारयुक्त मी करतो, प्रत्येक गोष्टीमध्ये मी पण सांगत असतो बा, काही केलं मी माझ्या मुलाला हे केलं, MBBS केलं, मी माझ्या मुलाला डॉक्टर केलं, मी अमुक झालो, मी तमुक होतो, अमुक होतो, काही नाही बाबा. तू ज्यावेळा निद्राधीन होतोस किंवा ज्यावेळा तू एकांतामध्ये बसतो त्यावेळा हे सोबत तुझ्या काही येत नाही म्हणतात. किंवा या गोष्टीचा विचार केलास तरी त्याचा काय उपयोग नसतोय. आता मला तुम्ही सांगा, माझे एक 25 कोटी रुपये आहेत, पण इथं जवळ आहे का? जवळ फक्त तू आहेस, तुझा श्वास आहे आणि तुझं शरीर आहे, बस, बाकी काही तुझ्याबरोबर नाही. म्हणून जे खरं आहे त्याच्या पाठीमागे आम्ही लागत नाही, जे खोटं आहे त्याच्या पाठीमागे लागतो म्हणतात. हे काही करायचं नाही का? साधू सत्पुरुषांनी सांगितलेलं आहे, हे करू नका असं सांगितलं आहे का? तुकाराम महाराजांनी सांगितलं आहे का करू नका म्हणून? किंवा आमच्या एकनाथ महाराजांनी असतील, ज्ञानेश्वर महाराज असतील, ह्या माऊलींनी सुद्धा काय आम्हाला करू नका. प्रपंच करावा नेटका, प्रपंच करावा नेटका, जेवढं पाहिजे तेवढंच प्रपंच करायचा म्हणतात. मग घ्यावे परमार्थ विवेका, मग परमार्थामध्ये जे विवेकानं राहिलं पाहिजे म्हणतात. आम्ही काय करतो, सगळ्या गोष्टीची गलत करतो. व्यवहार आणि परमार्थ वेगळा, लक्षात घ्या, व्यवहार वेगळा, परमार्थ वेगळा. परमार्थामध्ये क्षमाशीलता, विवेक आणि वैराग्य म्हणून त्या असं परमार्थामध्ये सांगत असताना काय सांगतात, म्हणून विवेक आणि वैराग्य हेच जाणीचे मत भाग्य, या परते भाग्य अनेक नाही. विवेक आणि वैराग्य पाहिजे म्हणतात. आमच्याकडे काय, आम्ही क्षण मात्र लगेच क्षणामध्ये रागाला येतो, क्षणामध्ये आमचा विवेक सोडतो, आम्ही काय पाहिजे ते करत राहतो म्हणतात. म्हणून समर्थ सांगतात, बाबा तू अंतर्यामी जा, अंतरंगामध्ये तू बघ, तर आतमध्ये आहे देव, जवळ यायचं अंतर्यामी म्हणतात, तुझ्या जवळ आहे. म्हणून समर्थ पुढे जाऊन सांगतात, तत्वे साक्षत्वे ओसरते साक्षत्व नरे आत्मप्रचिती, आत्मा असे आदी अंती आपण कैचा म्हणतात. ह्या देहभावानं लपेटल्यामुळं आपल्याला या सगळ्या गोष्टी खोट्या वाटतात. किंवा हे तत्त्वज्ञान ऐकत असताना सुद्धा हे काय सांगतात म्हणतात, हे आम्ही देव कसा होऊ शकतो म्हणतात. अरे बाबा तू स्वयमेव आहेस म्हणतात, ह्याच्यामध्ये काय बदल नाही आहे म्हणतात. मग हे काय समर्थ रामदास स्वामींनी उगीच म्हटलं देव जवळ अंतरी कशाला म्हटले, मग त्यांना ते वेळ जात नव्हता म्हणून अभंग तयार केला का? समर्थांनी जो अभंग लिहिला त्या समर्थाच्या दासबोधामध्ये ज्यांनी ते अभंग लिहितात ते कशासाठी लिहितात? देव जवळी अंतरी भेटी नाही जन्मावरी, दृष्टी विश्वाची चुकली. आमची काय झाली, विश्वाची दृष्टी चुकली. म्हणजे विश्वामध्ये जे जन आम्ही जे लोक म्हणून वावरत आहोत, जनमानसामध्ये आम्ही वावरतो, आमची दृष्टी चुकलेली आहे. आम्ही दृष्टी जिथं बघायला पाहिजे ते बघत नाही, म्हणून आम्हाला देवाचा साक्षात्कार होत नाही म्हणतात. म्हणून साक्षे साक्षात आत्मा एक स्वानंदगण आणि अहम आत्मा वचन, तरी मग आपण कैचा भिन्न उरला ते ते म्हणतात. आत्मा एक स्वानंदगण, बाबा आनंद रूप आहे, तू सदैव आनंद रूप आहेस. संत महात्मे बघा हे कसे शिवलिंगा वगैरे देह सोडताना सुद्धा त्यांची अवस्था कशी आहे बघा, त्या फोटोमध्ये निरीक्षण करा, त्या आत्मस्वरूपामधून निरीक्षण करा, म्हणजे त्यांची प्रचिती यायला लागते. असं असं कळत नाही मला. संत महात्मे सहजासहजी ओळखता येत नाहीत, लक्षात घ्या. जसा त्या का केतका ह्याच्या त्या झाडावरती ते निळ्या हिरव्या रंगाचा साप असतो की नाही, केवड्याच्या ह्याच्यामध्ये तो साप आणि केवडा हा ओळखायलाच येत नाही. तसंच संत महात्म्याचं जनामध्ये असते, जो जनामध्ये वागे परी जनावेगळी गोष्टी सांगे, ज्याचे अंतरी ज्ञान जागे तोच ज्ञानी म्हणतात. साधू सत्पुरुष कसे असतात? आमच्यासारखेच असतात, आमच्यासारखेच वर्तन करतात, आमच्यामध्येच वावरतात. पण त्याच्यामध्ये समर्थ सांगतात, तो जो जनावेगळी गोष्टी सांगे, ज्याचे अंतरी ज्ञान जागे, त्याच्या अंतरी ज्ञान जागा असतं म्हणतात. असा हा महापुरुष असतो, असे जे असतात. म्हणून आत्मनिवेदनामध्ये परत शेवटी सांगतात, तत्वपद तत्पद असीत पद, ह्याच्यामध्ये चत्वार मुक्ती समर्थांनी सांगितलेले. एक ते पहिली मुक्ती ते सलोकता, दुसरी ते समीपता, तिसरी ते स्वरूपता, चौथी सायुज्य मुक्ती म्हणतात. पहिली ते सलोकता म्हणजे कसं, आपल्याला आपण गुरुमार्गातले आहोत, सद्गुरूंनी सद्गुरू करून घेतलेलं आहे, सद्गुरूंच्या नामस्मरणामध्ये राहणं ती सलोकता, त्याच्याशी नामाला चिकटून राहणं ती सलोकता. पुढे सांगतात दुसरी ते समीपता, म्हणजे दुसरी म्हणजे ज्या नामाने आपल्याला सद्गुरूंनी अनुग्रहित केलेलं आहे, सद्गुरूंनी आपल्याला कृपाहस्त ठेवलेलं आहे, आपल्या मस्तकावरती हात ठेवून आपल्याला अनुग्रह केलेला आहे, त्या नामामध्ये राहणं म्हणजे सलोकता. त्या नामाशी तादात्म्य होणं म्हणजे ते नामरूप होऊन जाणं म्हणजे काय म्हणतात, समीपता म्हणतात. तिसरी ते स्वरूपता म्हणजे ते कसं, त्या ज्या नामाचं जे स्वरूप आहे, जे आनंदरूप आहे, परमानंद रूप आहे, सगळीकडे तो आनंद असतो बघा. साधू सत्पुरुषांना तुम्ही केव्हा बघा, कधीही त्यांचा अष्टोप्रहर चेहरा प्रसन्न नसतो, सदैव प्रसन्न मुखामध्ये असतात, प्रसन्न मुद्रा असते आणि ती त्या स्वरूपामध्ये राहणं ती स्वरूपता म्हणतात. आणि चौथी ती सायुज्य मुक्ती म्हणजे काय, 24 तास नेहमी त्या देहाचा भाव विस्मरण होऊन त्या स्वरूपामध्ये राहणं ही सायुज्य मुक्ती म्हणतात. असं ह्या चत्वार मुक्त्या समर्थांनी सांगितलेलं आहे. पुढं आपल्याला भजन करायचं, बरंच सांगण्यासारखं आहे. आत्मनिवेदन भक्ती हे नवविधा भक्तीमधले सर्वश्रेष्ठ भक्ती आहे. ही नवविधा भक्ती आपण आचरणामध्ये आणावी आणि सद्गुरू कृपेनं, शिवलिंगव्वा महाराजांच्या कृपेनं जे मला स्फुरलं ते इथंच आपल्यासमोर कथन केलेलं आहे. जे चांगलं आहे ते शिवलिंगवाकांचं, आमच्या सद्गुरू महाराजांचं आहे आणि जे तुम्हाला आवडलं नाही ते माझं आहे, ते ते सोडून द्या. आणि हे सगळी जी सेवा आहे आमच्या परमपूज्य शिवलिंगवाकांच्या पवित्र चरणी समर्पित करून मी माझ्या वाणीला विराम देतो.